सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी देवीदास बनसोडे. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आपण साजरा करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरीबाई आणि त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला आदर्श मिळाला. शिवाजी छत्रपती लाभले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. हाती घेतली माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजलखानाचा कोथळा त्याने काढिला बाहेर, त्या अफजलखानाचा कोथळा त्याने काढिला बाहेर. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. ते प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे खबर साक्षीला, त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे खबर साक्षीला. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करते वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापांचा बाप वाघ शुभा जन्मला. धन्यवाद.